नमस्कार मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच स्टार प्रवाहवर सुद्धा काही नवीन मालिका दाखल होणार आहेत. यामध्ये चेतन वडनेरे, कृतिका देव आणि रुपाली भोसले यांची प्रमुख भूमिका असलेली लपंडाव या मालिकेचा समावेश आहे. ही मालिका पंधरा सप्टेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला येते. यासोबतच अजय पुरकर, नेहा नाईक आणि प्राजक्ता केळकर यांची प्रमुख भूमिका असलेली nashibvan ही मालिका सुद्धा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. या मालिकेला नक्की कोणता टाइम स्लॉट मिळेल आणि ही मालिका कधीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येईल याकडे स्टार प्रवाहच्या प्रेक्षकांच्या नजरा लागल्या होत्या. अशातच आता या मालिकेची वेळ आणि प्रसारणाची तारीख सुद्धा जाहीर झाली आहे. ही मालिका सुद्धा पंधरा सप्टेंबरपासूनच प्रेक्षकांच्या भेटीला येते. या मालिकेची वेळ असणार आहे सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता. पण सध्या रात्री नऊ वाजता थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका प्रसारित केली जाते. मग ही मालिका बंद होणार का असा प्रश्न सध्या चाहत्यांकडनं उपस्थित केला जातोय. पण मित्रांनो, ज्या पद्धतीने या मालिकेचं कथानक सुरू आहे आणि ज्या पद्धतीने या मालिकेला टी आर पी मिळतोय त्यामुळे सध्या तरी ही मालिका बंद होणार नाही असं चित्र दिसतंय. मित्रांनो, खरंच थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेला चांगला टी आर पी मिळतोय आणि चांगली प्रेक्षक संख्या सुद्धा आहे, तरीही या मालिकेच्या जागेवरती दुसरी मालिका का येते असा प्रश्न सध्या चाहत्यांकडनं उपस्थित केला जातोय. आता थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेला कोणता नवीन टाइम स्लॉट मिळतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, nashibvan या नव्या मालिकेसाठी स्टार प्रवाहने कोणती मालिका बंद करावी? यासोबतच या नव्या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.